नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही आजची आनंदाची बातमी असणार आहे. तर पेन्शनचा जो निर्णय आहे तर तो मंत्रिमंडळामध्ये आजच्या झालेला आहे. आज आहे चार जानेवारी. आजच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये पेन्शन संबंधी काय निर्णय झालेला आहे, त्याचबरोबर जुन्या पेन्शनचा आता काय होणार आहे, तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा, त्याच्यामध्ये सगळी डिटेल्स पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा आता पर्याय असणार आहे. तर काय काय त्यांनी पॉइंट सांगितलेले आहे ते आपण जाणून घेणार आहोत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. त्याचबरोबर या निर्णयानुसार पात्र शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय मिळणार आहे. तर हा झाला दुसरा शासन निर्णय. त्याचबरोबर तिसरं काय आहे ते आपण बघणार आहोत. तर संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय सहा महिन्यांच्या कालावधीत देणे बंधनकारक आहे. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वे वेतन योजना लागू राहील. त्याचबरोबर जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन एन पी एस योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाणार आहे. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. जुनं जे निवृत्तीवेतन योजनेचं जे खातं आहे तर ते एन पी एसचं खातं तुमचं बंद होणार आहे. त्यानंतर जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडल्याचे भविष्य निर्वाह निधीचे जी पी एफ खाते उघडण्यात येईल आणि त्यात सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील एन पी एस याच्या हिस्सा हिश्शाची जी रक्कम आहे तर ती रक्कम व्याजासह जमा करण्यात येणार आहे. म्हणजे तुमची जी एन पी एसमधली जी रक्कम आहे तर ती रक्कम जी जी पी एफमध्ये पुन्हा इकडे व्याजासह जमा केली जाणार आहे. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो आहे एन पी एसमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहे. तर हे असे काही मुद्दे इथे सांगितलेले आहे. तर हे मुद्दे व्यवस्थित सर्वांनी समजून घ्या, नेमका काय मंत्रिमंडळ निर्णय आहे आणि ह्याचा सर्वांनाच खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे जुन्या पेन्शन योजनेचा जो प्रश्न होता तर तो आता मार्गी लागलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.